हा चार दोन हजार एकोणीस रोजी अंमळनेर जळगाव जिल्ह्यामध्ये जो शिवसेनेचा आणि भाजपाचा मेळावा झाला, त्यामध्ये गुलाबराव पाटील यांनी तिथे झालेल्या हुल्लडबाजीमध्ये ज्या पद्धतीचं वक्तव्य दिलं की आम्ही काही हिजडे आहोत का, अर्थातच त्यांनी हिजड्यांना अतिशय खालच्या दर्जाचे आहेत आणि हिनावलेले आहेत अशा पद्धतीचा शब्द वापरला गेला. म्हणजेच त्यांच्या डोक्यामध्ये असलेली जी पितृसत्तात्मक संकल्पना आहे किंवा त्यांच्या ज्या राजकीय विचारधारेतून ते बिलॉंग करतात, ही विचारधाराच कुठल्या पद्धतीची आहे की इथल्या संविधानिक चौकटीचा देखील ते अनादर करतात. इथली संविधानिक चौकटच व्यक्तीची प्रतिष्ठा आणि लिंगनिरपेक्षतेच्या भूमिकेवर आधारित आहे. पण एक लोकप्रतिनिधी प्रतिनिधी असलेले गुलाबराव पाटील ज्यावेळी असं म्हणतात की मी काय हिजडा आहे का, याचाच अर्थ त्यांना संविधानाची व्यक्तिप्रतिष्ठा व लिंगनिरपेक्षता ही देखील मान्य नाहीये. आणि त्यासोबतच त्या ज्या पद्धतीने त्यांनी ते शब्द वापरलेला आहे तो कुठेतरी आमच्या अस्मितेला आणि आमच्या आंतरिक स्वाभिमानाला दुखावणारा आहे. म्हणून त्यांनी या सगळ्या प्रकरणाची जाहीर माफी मागावी आणि आम्ही या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे त्यांची लेखी स्वरूपामध्ये तक्रार करणार आहोत आणि संपूर्ण समुदायाच्या वतीने जनआंदोलनाचं स्वरूप देत आमच्याविषयी न्यायिक भूमिका घेतली जावी आणि कुणीही आम्हाला व्यक्ती म्हणून अव अवमानित करू नये या पद्धतीची भूमिका आम्ही मांडणार आहोत.